Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे काटकर पळत असतो आणि इंद्रा त्याचा पाठलाग करत असतो. पुढे काटकर पळताना इंद्रा मध्येच थांबतो आणि शेवटी तो पोलिसांना कॉल करतो आणि सगळ्या गोष्टी सांगतो की असा असा एक व्यक्ती आहे आणि त्याने माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता आणि तुम्हाला त्यांना पकडावं लागेल, त्यासाठी तुम्ही त्या घटनास्थळी नक्की या असं म्हणून तो सांगतो. इकडे पुन्हा काटकर पळत असतो. पुन्हा इंद्रा त्याचा पाठलाग करायला लागतो, पण काटकर मात्र पुढेपर्यंत गेलेला असतो. पुढे काटकर पळता पळता इंद्रा त्याला मागे दिसत नाही. मग वाचलो बाबा म्हणत तो निश्वास सोडतो. त्याच्या मागे विक्रांत देखील असतो, कारण काटकरबद्दल इंद्राला काहीही समजता कामा नये असा विक्रांतचा मनसुबा असतो. उर्मिला देखील तेच म्हणत असते. इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र लेडी कॉन्स्टेबल राणीला खूप त्रास देत असतात. मालतीच्या सांगण्यावरून राणीला मारहाण करा, पण इंद्रा कुठे आहे हे सगळं शोधून काढा असं ती म्हणत असते. त्यामुळे राणीला खूप कठीण प्रसंगी सामोरे जावं लागत असतं. अक्षरशः राणीच्या पायावरती काठी ठेवून तिला विचारलं जातं, पण राणी काहीच कबूल करायला तयार नसते, कारण मालतीला जर समजलं की इंद्रा तिच्यासोबत होता तर मात्र घरी खूप भांडणं होतील, यासाठी ती प्रयत्न करत असते. उर्मिलाला हे सगळं बघून मात्र खूप मजा येत असते. पुन्हा पोलीस कॉन्स्टेबल तिला विचारत असतात, पण ती काहीच बोलत नसते. शेवटी मालती म्हणते, खोटं बोलते ही, तुम्ही अजून खातिरदारी वाढवा आणि हिला बोलतं करा. इकडे काटकर पळत असतो, इंद्रा त्याचाच पाठलाग करत असतो आणि विक्रांत देखील या दोघांच्याच मागे असतो. तोपर्यंत इंद्राचं तिथं धोतर अडकतं आणि तोपर्यंत काटकर मात्र खूप पुढे पळालेला असतो. एका पत्र्याच्या मागे तो लपून बसतो आणि पुन्हा डोळा चुकून पळेपर्यंत तो विक्रांतच्या गाडीसमोर येतो आणि काटकर तिथेच पडतो. त्याच्या डोक्याला जखम मार लागते आणि मागे मेंदूला देखील मार लागतो आणि डोक्यातून खूप रक्त जायला लागतं. त्यामुळे विक्रांत पुन्हा बघायला येतो तर विक्रांतला देखील समजते की तो काटकर आहे. पुन्हा माझ्याशी गद्दारी केलीस, माझ्याशी चांगलं वागला असतास तर आज वाचला असतास असं म्हणत तो त्याला तिथेच मारून टाकतो. पण त्याचा अजून मात्र जीव तिथेच अडकलेला असतो. इकडे इंद्रा मात्र काटकरला शोधत पळत पळत येतो. तोपर्यंत विक्रांत गाडीत बसतो आणि गाडी रिव्हर्स घेऊन तिथून निघून जातो. इंद्रा इकडे काटकरला विचारण्याचा प्रयत्न करत असतो. काटकर मात्र इंद्राची आता माफी मागतो आणि सगळ्या घडलेला प्रकार त्याला सांगत असतो, पण खरं नाव म्हणजे विक्रांतचं नाव घेणार तोपर्यंत त्याचा जीव जातो. काटकर आणि विक्रांत यांच्या झटापटीत विक्रांतच्या शर्टचं बटन त्याच्या हातात आलेलं असतं, त्यामुळे तो पुरावा इंद्रा स्वतःकडे ठेवतो. पण विक्रांतच आहे हे अजून देखील इंद्राला माहीत नसतं. राणी पुन्हा इकडे पोलिसांना सांगत असते की मला काहीच माहीत नाहीये. पुन्हा मालती म्हणते की तिला मारा, पण सगळं काही तिच्याकडून काढून घ्या. आणि मग लेडी कॉन्स्टेबल तिच्या तोंडावर मारणार तोपर्यंत इंद्रा तिथे येतो आणि राणीला सोडा बाहेर असं म्हणतो. मालती सगळ्या गोष्टी विचारायला लागते की तू कुठे होतास. त्यावेळेला इंद्रा मालतीला ओरडतो की तुझ्यासमोर हे सगळं चालू आहे आणि तू गप्प कशी काय बसलीस, मी सुद्धा दारूच्या गुत्त्यावर राणीसोबत होतो आणि का त्यांचा काय प्लॅन असतो हा सगळ्या गोष्टी ते इन्स्पेक्टरला सांगून टाकतो. मालतीला अजून देखील इंद्रावरती विश्वास नसतो. राणीची बाजू घेण्यासाठी तो असं वागतोय असंच तिला वाटत असतं.
शेवटी इंद्रा सगळं इन्स्पेक्टरला सांगतो. इन्स्पेक्टर म्हणतात तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर राणी सगळा पुरावा त्यांना दाखवते, पण इंद्रा तिथे बटन सापडले हे अजून देखील त्यांना सांगितलेलं नसतं. इकडे इन्स्पेक्टरला पुरावा मिळाल्यानंतर इन्स्पेक्टर सोडतात. तोपर्यंत आबा देखील तिथे येतात, पण आबांना अजून काहीच माहीत नसतं. सगळेच महाडिक मंडळी बाहेर जातात आणि आता घरी चला असं म्हटल्यावर मालती म्हणते आपण सगळेजण जाणार आहोत, पण राणी आपल्यासोबत अजिबात येणार नाही. राणीला आपल्या घराचा उंबरठा मी ओलांडून देणार नाही आणि खूप विचित्र भाषेत ती राणीसोबत बोलत असते. एवढं सगळं होऊन देखील राणीवर अजून कसा विश्वास नाही असं आबा मालतीला विचारत असतात. पण मालती आपल्या निर्णयावर ठाम असते की काहीही झालं तरी राणीला मी घरात येऊ देणार नाही. पण इकडे आबा मात्र राणीचं कौतुक करत असतात, कारण सगळा घडलेला प्रकार आणि इंद्राला वाचवण्यात ती नक्कीच यशस्वी झालेली असते. आता पुढे घरात सगळेजण वाट बघत असतात, पण इंद्रा मात्र राणीची काळजी करत असतो आणि इंद्राला राणीला पुन्हा घरी घेऊन यायचं असतं. त्यामुळे इंद्रा बाहेर पडलेला असतो, पण तो घरी एकटाच येतो. त्यावर मालती म्हणते शेवटी इंद्रा माझंच ऐकणार, तो माझाच मुलगा आहे आणि राणीला तो घेऊन आला नाही. पण खरं तर तो राणीला घेऊन आलेला असतो. राणी गाडीतून खाली उतरते आणि ती घराच्या दिशेने आतमध्ये येत असते. आता मालती तिला घरात घेणार का आणि इंद्रा तिला कसं कन्व्हिन्स करणार हे पुढील भागात बघणं जास्त मनोरंजक असणार आहे. अशाच डेली अपडेटसाठी आणि तुम्हाला ही मालिका रोज बघायची असेल तर अशाच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.